आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी तपोवन मैदानाकडे आता रवाना झाले आहेत. तपोवन मैदानावर मोदींची सभा आहे. राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन सुद्धा या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून केलं जाणार आहे. तपोवन मैदानावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार आहे. तर सत्ताविसावा राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहे आणि देशाच्या विकासाच्या प्रवासात युवा वर्गाला प्राधान्य मिळावं यासाठी आता पंतप्रधान सतत प्रयत्नशील असतात, हे कुठेतरी आता आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिसणार आहे. तर यामध्येच आता नाशिकमधील सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्याकडून केलं जाणार आहे. दरवर्षी बारा ते सोळा जानेवारी दरम्यान राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजित केला जात असतो आणि यंदा नाशिकला तो बहुमान मिळालेला आहे, त्यामुळे ही नाशिककरांसाठी पर्वणी म्हणावी लागणार आहे. आज स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाशिकमध्ये स्वतः जात या महोत्सवाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते केलं जाणार आहे. बारा जानेवारी हा स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन आहे, त्यांची जयंती आहे आणि आजच्याच दिवशी या महोत्सवाचं उद्घाटन आज या ठिकाणी केलं जाणार आहे. यंदाच्या या महोत्सवाचं यजमानपद महाराष्ट्र भूषवतोय आणि नाशिकला या महोत्सवासाठी बहुमान मिळालेला आहे. आपण ही दृश्य बघू शकतोय. काळाराम मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूजा अर्चना केलेली आहे. काळारामाचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे. राम रामाचा गजर या ठिकाणी त्यांनी केलेला आहे आणि याशिवाय मंदिर संस्थानकडून त्यांचा स्वागत सत्कार देखील करण्यात आलेला आहे. त्यानंतरच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी तपोवन मैदानाकडे रवाना झालेले आहेत. तपोवन मैदानावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जाहीर सभा घेतील. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती देखील आजच्या या नाशिक दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण बावीस तारखेला अयोध्येमध्ये जी प्रभू श्रीराम यांची प्रतिष्ठापना होणार आहे तो एक भावनिक संबंध जो आहे तो जनतेशी जोडला गेलेला आहे आणि त्या आधी काळाराम मंदिरासारख्या प्राचीन मंदिरामध्ये जात पूजा अर्चना करणं याला एक विशेष महत्त्व आहे. या क्षणाची दोन महत्त्वाची आणि अतिशय बोलकी दृश्य आपण बघतोय. तर आजचा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नियोजित दौरा आता पुढच्या टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नाशिकच्या दौऱ्यावर असून त्यांनी काळाराम मंदिरात पूजा आणि आरती केली, तसंच राम नामाचा गजर सुद्धा त्यांनी यावेळेस केलेला आहे. तपोवन मैदानावरती मोदींची सभा होणार आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी जमलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विचार ऐकण्यासाठी मुस्लिम विद्यार्थिनींनी सुद्धा मोठी गर्दी केलेली आहे. सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवात मोठ्या संख्येने मुस्लिम महिला सहभागी झालेल्या आहेत आणि त्यांच्यासोबत सविस्तर बातचीत आमचे प्रतिनिधी तबरेज शेख यांनी केली. आपण बघूयात या महिलांचं नेमकं म्हणणं काय आहे.
सत्तावीसवं आंतरराष्ट्रीय युवा महोत्सव सा- यंदा नाशिकमध्ये होत आहे आणि त्याची जय्यत तयारी नाशिकमध्ये करण्यात आलेली आहे. नाशिकच्या तपोवनात तपोवनामध्ये मोदी ग्राउंडवर थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येणार आहे आणि मो नंद नरेंद्र मोदी यांना ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी या ठिकाणी येत आहे. काही मुस्लिम विद्यार्थिनी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विचार ऐकण्यासाठी आणि यांचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी या ठिकाणी मुस्लिम मुली देखील या ठिकाणी दाखल झालेले आहे. आपण त्यांच्याशी बोलूया, कुठून आलेले आहे ते, किधर से आए आप?
नासिक यूज नेशनल सीनियर कॉलेज से आए हैं हम twenty seventh national national youth festival celebrate करने के लिए और हमारे प्रिय पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी जी से मिलने के लिए. यह हमारे लिए बहुत सौभाग्य की बात है कि हमें उनके दर्शन हो गए आज और उनसे कुछ बातें सीखने के लिए मिलेगी. और हमारी इतनी रिक्वेस्ट है कि हमारी जो गर्ल्स की सेफ्टी के लिए हमें फ्री एजुकेशन मिले.
नाही, पण तुम्ही आता बुरका घालून आलेले आहे ना, काल ब्लॅक काल्या रंगाचा, आतमध्ये परवानगी नाही आहे, मग बाहेर सगळं काढावं लागेल.
अ, तसं काय नाही, आम्हाला आम्हाला काय धर्म वगैरेचं काहीच नाही आहे. आम्ही आता इथे आमचे प्रिय म प्र पंतप्रधान नरेंद्र मोदीशी भेटायला आले आहे. आम्हाला तसं काहीच नाही, बुरखा वगैरे, आम्ही सेट आहे.